पांदल साफ केला नाही कोणीतरी. हां
वरती करतो कोण?
हां. जय शिवराय सर्वांना. मी प्रशांत कातकर, मायभूमी कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सरसे स्वागत आहे. मी आज चाललो आहे आमच्या काजूच्या बागेत. लास्ट टाईम तुम्ही एक व्हिडिओ बघितला असेल आमच्या काजूच्या बागेतला. यावर्षी काही काजू जास्त धरल्यात नाही, धरल्या नाही म्हणजे तुराच नाही आला आहे, म्हणजे मोहर नाही आला आहे त्याला अजून. ते दाखवतो तुम्हाला. आता थोडंसं कुंपण, म्हणजे कुंपण यावर्षी एवढं नाही घेतलेलं आहे, पण दरवाजाचं जरा तुटलं आहे, ते आम्ही आईने बी बांधायला चाललो आहे आता. आता तर कोयती आणि थोडंसं बांधायला घेतलेलं आहे. आई पुढे चालले, मी पण आहे आणि आता आम्ही जातो आहे. चला, हा आमचा वाडगाव गोविल रस्ता आहे आणि इकडे वाडगावचे चालकेवाडीत हा रस्ता जातो. आता हा चालकेवाडीच्या रस्त्यानं आपल्याला पुढे जायचं आहे. हे आम्ही दार बनवलं आहे, पण ह्या वर्षी आमच्या काही काजूच धरल्यात नाही, बिलकुल नाही धरल्यात. गेल्या वर्षी बऱ्यापैकी होत्या, तरी पण आईच माझी हे करते, कुंपण विंपण घालते त्याला. हा अशी
आईशी आईशी म्हणते लोक, आईच म्हण आई म्हणते.
हां काय माहिती आहे, आईसच म्हणतात. इकडचे पण काय धरलेत नाही जास्त, जास्त म्हणजे बिलकुलच धरले, तुरा पण नाही आलाय ह्या वर्षी. आमच्याकडे खायला पण काजू नसतील असं मला वाटतंय. छोटं नाही ना होत आहे?
एक बांध म्हणजे ते थोडं धर धरून धरून धरून.
हां थांबालो. गेल्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी खूप आमच्या काजू कमी आल्यात. गेल्या वर्षी जरा होते बऱ्यापैकी, पण ह्या वर्षी काय पूर्ण झाडावरच काजू नाही आहेत आणि चोरीचं प्रमाण पण वाढलं आहे. तरी आम्ही आमच्या बागेत कॅमेरे लावलेत. गेल्या वर्षी पण 2 चोर सापडले होते आणि ह्या वर्षी पण ते कॅमेरे आत्ता चालू करून घेतलेत मी. बघूया आता ह्या वर्षी किती चोर सापडतात ते. आणि मोहर कमी येण्याचं कारण म्हणजे पाऊस पडून गेला ना, मोहर आला होता पूर्ण आणि आत्ताशी पुन्हा नवीन पालवी फुटते. आता ह्या नवीन पालवीला मोहर येतोय का माहीत नाही. आला तर हे काजू मला वाटतं मे महिन्यात आम्हाला भेटतील. खूपच कमी आहेत, खूपच कमी म्हणजे मोहरच नाही, प्रत्येक झाडावर मोहर नाही, सर्व असेच आहेत. याच्यावर कुठे कुठे 4-5 दिसतात, पण अजून कोवले आहेत, खूपच हिरवे आहेत.
हे बघा, पूर्ण हिरवे आहेत अजून, म्हणजे पिकायला अजून लागल्याच नाहीत बिलकुल. कोकणी माणूस एवढा श्रीमंत आहे की हा जो काजूगर आहे 1000 रुपये किलोन जातो, पण तोच कोकणी माणूस त्याची संध्याकाळी भाजी करून खातो, एवढा श्रीमंत आहे. ह्या एक झाडावर थोडेफार आहेत पण अजून पिकलेच नाही. एवढे जरी प्रत्येक झाडावर असतात ना, आता इथेच आमची नाही म्हटलं तरी 200-250 झाडं आहेत, पण त्या 200-250 झाडांवर एवढे जरी आम्हाला भेटतात ना आत्ता तरी खूप झाले असते, पण खूपच कमी आहेत. ह्याच एक झाडावर जाऊन मला बऱ्यापैकी दिसले काजू लागलेले, बाकी नाही कुठे. झाडं झालेच चांगली, नवीन पालवी आत्ताच फुटते, पण मोहर आता ह्यांना कधी येतोय काय माहीत नाही. लवकरच ह्यांना तुरा आला तर बरं होईल, म्हणजे मे महिन्यात येऊ तेव्हा तेव्हा तरी खायला भेटेल. दरवेळी एवढ्या टायमाला म्हणजे जानेवारी फेब्रुवारीमध्ये मी कधी गावी आलो चुकून तर 4-5 वेळा तरी आम्ही काजूची भाजी व्हायची, पण ह्यावेळी आता येऊनसुद्धा आम्हाला भाजी भेटली नाही. त्यावर अजून थोडेफार आहेत काजू, पण ते पण एवढे पण तयार नाही झालेत की आम्ही त्याची भाजी खाऊ. मला वाटतं हे पहिलंच वर्ष माझं असेल की जानेवारी फेब्रुवारीमध्ये येऊनसुद्धा भाजी भेटली नाही खायला, नाही तर दरवेळी म्हणजे 3 ते 4 वेळा भाजी खाऊन जाताना मुंबईला घेऊन पण जायची थोडीफार भाजी, पण ह्यावेळी काहीच भेटलं नाही, असंच उपाशी जावं लागणार वाटतं. ह्या बागेत पण आता दुसऱ्या बागेत आलो आहे, त्या बागेत पण नाही म्हटलं तरी 50-60 झाडं आहेत, पण त्या 50-60 झाडं एकासुद्धा झाडावर अजून एक पिपरूसुद्धा पडलं नाही. छोटं जे बोलतात ना काजूचं छोटं तयार होतं ते पण ना अजून तयार झालं आहे. हे सर्व माझ्या बाबांनी झाडं लावलेली आहेत, पण त्यांच्यावर पण अजून पण काहीच आलं नाही. नाही तर दरवर्षी ह्या इकडच्या काजूंना येतात चांगला, पण अजून ह्या वर्षी काहीच नाही, सगळे सुकलेत. मला वाटतं हा मागचा जो पाऊस पडला त्याच्याने गेले. आणि मुख्य कारण म्हणजे आम्ही ह्या वर्षी फवारणी बिवारणी काहीच केली नाही, त्यामुळे मला वाटतं भरपूर कमी आणि आमचं नुकसान पण खूप झालं आहे. गेल्या वर्षी आदल्या वर्षी असे मागची 5 वर्ष चांगलं उत्पन्न भेटलं, पण ह्या वर्षी मला वाटतं आम्ही पूर्ण लॉस जाणार आहे, निव्वळ लॉस. हे तुम्ही बघू शकता मागे आत्ताच एक केवढंसं एक छोटंसं आलं एकदम, म्हणजे ह्या पूर्ण झाडावर एक एवढंसं आलं. हे एवढे मोठं झाड आहे पाठीमागे बघा, पण काहीच नाही त्याच्यावर.
ही तर पूर्ण सुकली जाम, म्हणजे त्याचा नवीन जी पालवी फुटली होती ती पण गेले. त्याच्यावर रोग पडला काय माहीत नाही, त्या नवीन पानांवर भरपूरसा रोग पडला वाटतं, कारण फवारणी ह्यावर्षी झाली नाही व भरपूर नुकसान झालं आहे. करायला पाहिजे होती पण काही कारणास्तव ते राहून गेलं. तर बघू नवीन पालवीला काय मोहर आला तर बघू, मे जूनच्या एंडिंगला खायला भेटेल. आमचा दरवाजा तयार झाला आहे, तिन्ही बाजून दोन बाजून बांधून घेतलेला आहे. पूर्ण दरवाजा आता झाला आहे तयार. म्हणजे गुरं बिरं तरी जाणार नाहीत, माणसांना जायचं चोरी करायची असेल कसा पण माणूस जाईल, पण कॅमेरा आहेत त्यामुळे काय कोण गेला तरी आम्हाला समजेल. ते ती काठी उचल, होय होय पळा त्याच्यातली. आणि कोयती कुठं आहे? नाहीतर राहील ती. बस हे कशा किती बांधतेस, परत सोडायला त्रास होईल. हां
असं ठेवतो हाय तर बरोबर कसं.
जर म्हणजे आता ह्या वेळेस काहीतरी 120 पर्यंतच आहे.
जांबी 200 रुपये किलो घेऊन या.
पिक्क्या कमी आहेत पण हिरव्या, म्हणजे हिरव्या काढून विकूया.
काय ना धरले की हिरव्या 200 काय मरू काय काय होऊन ते धरले मग.
ते 200 तर धरतायत ते पहिला धरू देतात
आणि गर 1000 रुपये किलो हिरवा.
ते सोलून ना, तो अक्का घर ना.
आजकाल जर काढून एवढा काढतोय का ते मशीन असतं ते.
हा मग हे आमची लाकडं आहेत इकडं सर्व जेवणासाठी हीच लाकडं. जरी आज प्रत्येकाच्या घरी गॅस असले तरी कोकणात अजून पण लाकडाचा वापर होतोय, त्या लाकडांच्या वापराशिवाय काहीच नाही. म्हणून तर आमचे गॅस 4-4 5-5 महिने चालतात. हे इकडं कोंबडी ढाकायचं डालगं आहे ठेवलेलं इकडं, म्हणजे ही पावसातून लाकडं वापरायची आणि चालूसाठी लाकडं तिकडं पाठीमागे आहेत. आमची चिकूचं झाड आहे पण माकडं काय चिकू ठेवत नाहीत. ती आमची तिकडं खोप आहे, ह्या खोपीत आम्ही लाकडं भरून ठेवतो सर्व पावसाळ्यातून. ऐक पेरू पण धरले चांगली बऱ्यापैकी, पण माकडं खूप आहेत आमच्याकडं. आणि ही लाकडं आत्ता जाळायला, म्हणजे आत्ता ह्या आईन माझ्या आणलेली आहेत लाकडं ही सर्व.